तर सकाळी आलो होतो आपण इथे कोल्हापूरला. तर आपली बारीक कामं, छोटी मोठी कामं करून घेतली. आता आपल्याला जायचं फिरायला. तर महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायला भेटते की माहिती नाही, बघूया टाईम असेल तसं. तर ज्योतिबाला आपल्याला जायचं आहे. तर दोन्ही गाड्या चालल्यात, एक आपली ओमनी चालली आणि आपली इको चालली. तर आपली तिकडूनच डायरेक्ट आपण देवरुख मार्गे जाणार आहोत घरी. तर परत शेट निघाला. आता शेटनी कपडे बिपडे चेंज केलाय, लुक चेकआउट करा आणि आपण सरळच जाणार आहोत. मागच घे थोडी गाडी, सांगतायत मागे घे इकडे. तर चला जाऊया आपण. ही ताईची गाडी आहे, सासऱ्यांची गाडी आहे ताईच्या, ओमनी. एक नंबर गाडी, एव्हरेज बीज अजून देते, एक नंबर गाडी आहे पण. तर सगळे आता निघतोय फिरायला जायला. चला आपण गाडीत वगैरे बसूया आणि मग निघू. बुलेट पण घेतायत. चला दिसतो बघा मी एकदम गॉगल घालून एकदम मस्त पैकी. ह्यानी पण घातलं गॉगल. हे पण निघाले, आपण निघाला. हा भाई झोपेमध्येच आहे सध्या. तर आता आम्ही निघतोय.
सज्ञच आहे
चला आता ज्योतिबाचं दर्शन घेऊ, मग आपण तिकडून त्या मार्गेच जाऊया. चला ह्यांना पण घेणार, वहिनीला पण घेऊया. आणि ताई आहे आपली.
त्यांचे व्लॉग सुरू झाले. ऐक ना, मी बसते मागे तिकडे. तुम्ही तिकडे आरामात बसा इथं.
तर चाललोय आता, बाकीचे त्या गाडीमध्ये आहेत. तर निघूया आपण.
पिल्ल्याला जागा
पंधरा वीस मिनिटाचं अंतर आहे, जवळच आहे घरापासून. तर चला भेटू आपण डायरेक्ट रस्त्यामध्ये. सी एन जी वगैरे भरायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्ही, तुम्हाला कोल्हापूरचं दर्शन देतो. बारक्याचे नखरे बघा आल्यापासून. गाव आहे शेवटी, गाव आला इथला. आपल्याकडे आल्यावर कमी असते पावर, इकडे गावाला आहे. चला आपण पण निघतोय.
मामाच्याकडे जा मग.
तर आलोय आता ज्योतिबाच्या जवळ आलोय, तीन किलोमीटर वरती आलोय. तर बघा तुम्ही आता एक गाडी मागे आहे फुल. तर आपण जाऊया पुढे, थांबूया तिथे जाऊन. आई पण सोबत आहे आपल्या. बारक्याला गाणी लागतात, बार गाणी लागल्यावर झोपतो तो. चला दोन किलोमीटर वरतीच आहे पन्हाळा पण त्या बाजूलाच येतो. नंतर पन्हाळा करू आणि मग घरी पण जायचं आहे आपल्याला. तर बघूया काय काय फिरायला भेटते, आता टाइम आहे. बघू आता कधी येते, पाच मिनिटं दहा मिनिटं. व्ह्यू बघा तुम्ही, एकच नंबर दिसतोय. शेट पण आता सहलीला पण इकडेच येणार आहेत. आता त्याचा आढावा घेतात, कुठं कुठं आहे, काय काय आहे, म्हणजे डायरेक्ट आल्यावर सगळ्यांना फिरवून डायरेक्ट गाईडचं काम करेल तो. तर आपली ओमनी कधी येते बघूया. त्याच्यामध्ये मेन मेन आहेत खिलाडी.
मेन खिलाडी त्यातच आहे, खतरो के खिलाडी.
आलोय आपण आता परिसरात आलोय आपण ज्योतिबाच्या.
हॅलो, दाखवलं, दा- सांगितलं
तर आपण चाललोय आता सरळ पुढे.
सांगितलं तर
मागच्या बाजूने आले, आता कुठे पार्किंग करायला भेटते. आता पुढे गाडी चालली आपली, त्यांच्या मागोमागूनच आपण चाललोय.
आमची गाडी
दोन लेफ्ट मारून हे जिथं पार्किंग करते तिथंच आपल्याला पार्किंग करायला लागेल.
अरे योगीला विचार की तिकडे गाडीला पार्किंग आहे का, की इकडे मागच थांबूया म्हणून मागच्या दरवाजात जाऊया.
पहिल्यांदा चालू आहे, याला पण फिरायचा होता. सहलीला जाईल की नाही माहिती नाही आता.
आम्ही गावाकडलीच आहोत, आमच्या आम्हाला नव्हता फिरायचा, तुम्हाला आम्ही आणलं फिरायला.
गायडन्स घेतला because
आमची गाववाली आता इकडची गाववाली आहे.
एम एच नाही
एम एच झिरो नऊ,
M H आठ.
एम एच झिरो आठ. आधी आठ येतो तर आमचा मान पहिला.
विषय हार्ड असतोय.
व्ह्यू बघा तुम्ही, वरून एक नंबर व्ह्यू आहे. समोरच आपल्याला मंदिर दिसतंय, ते बघा मंदिर आहे. गाडी वगैरे पार्क करूया आणि मग वरती बघूया आता गाडी कुठपर्यंत जाते. ती बाजूलाच थांबवते, इथंच पार्किंग करावी लागणार. चला आपण गाडी वगैरे पार्क केली आता, तर निघूया सर्वांना घेऊन.
चप्पल गाडीतच ठेवूया ना.
हो, समीर शेठ बघा,
सांगितलं खाली उतर.
समीर शेठ आहेत, वहिनी आहेत, फॅमिली आहे त्यांची. सुट्टीला आले, दहा दिवस पण सुट्टी पुरत नाही, एक दोन दिवस आले पटकन निघून जातात. कोण आल्यावरती टाळ लागतो. आपली गाडी बघा कसला पिकअप आहे, हिला पटपट आली लगेच. कारण मंदिराकडे जाऊ, मग पाय वगैरे पडू, मग निघू आपण पन्हाळ्या करते आणि तिकडून मग आपण निघू घरी. तर चला आलोय आता मंदिराच्या परिसरात आलोय, जवळपासच आलोय. शेठला पण सुट्टी भेटली होती, बर्थडेला आले होते भाच्याच्या, तर आम्ही पण बोललो जाऊया सुट्टी घेऊन. तर आता बघू, सकाळीपासनं कामं केली आम्ही, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आता आपण इकडे आलोय. गर्दी वगैरे नसते एवढी ना?
ऑफ डे वाटतं ना.
नाही नाही आणला, गाडीत आहे.
अरे गाडी गाड्या आणाय न्यायला वांदे
आलोय दक्षिण दरवाजा नगरखाना आहे ते, महाराजांचं आहे स्मारक आहे.
तर चप्पल वगैरे काढूया आपण आणि आपण दर्शनासाठी जाऊया आपण आतमध्ये. आजचा पण व्ह्यू बघा,
कुठे ठेवते ते कोपऱ्यावर ना.
ते कॉर्नरला ठेवा चप्पल. बघा आतला व्ह्यू बघा, मस्तच एकदम वाटतंय. मंदिर आहे, आपण पाय वगैरे पडूया. काळ्या दगडाचाच सगळा बांधकाम आहे, सगळा जुन्या प्राचीन कालीनच आहे, एक नंबर आहे. तोप वगैरे बघा इथं. पहिला आपण पाया वगैरे पडू, मग निघू आपण पुढच्या प्रवासाला. लागले थोडीशी. प्रथम दर्शन आहे इथं, त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊ मेन मंदिरामध्ये.
हा हा गेली पुढे.
आपण घेतलाय तर आता आतमध्ये जाऊया.
ही बघ, ही सरबरीत बघ, तिच्या तोंडात तिचं तिची कार तिची का ती बघ, ती बघ सनी सरबत तोंडात कसा गेला?
मस्त गार आहे. सनीकडे आहे तिकडे बघा, काहीतरी चालू केले. दर्शन बिर्शन वगैरे घेऊन मस्तपैकी चांगलं दर्शन झालं, गर्दी नव्हती. फोटो वगैरे काढूया मस्तपैकी आणि जाऊया आपण डायरेक्ट पन्हाळ्यावरती. आहे तिकडं मागं आहेत
याने पण अहो, याने पण केला.
की अजून नंदीचं आपल्या दर्शन घेऊया तिथे आणि मग फोटो वगैरे काढू. आपला टाइम आहे अजून. चला दर्शन वगैरे घेऊन मोकळं होऊ. दत्त मंदिर आहे इथे.
ओके, इथे ओके एकदम.
त्याच्यानंतर पुढे अजून खूप आहे पाय पाय पडायला. निघूया पुढे आपण.
श्री रामेश्वराचं मंदिर पण आहे. चला इथे पण पाया पडून घेऊया आपण. दर्शन घेऊन झाले आपलं, तर पुढे बघूया आपल्याला काय काय बघा भेटतंय अजून.
वाडी रत्नागिरी, कुठली रत्नागिरी ही वाडी? संसद वाडी रत्नागिरी. विहीर, विहीर आहे का? विहीर आहे वाटतं. हो विहीर आहे.
विहीर आहे,
तू नको बघू, नाही दिसणार तुला.
मस्त एकदम दर्शन वगैरे झालंय आपलं. तर आता बघू फोटो वगैरे काढूया आणि मग जाऊ आपण. अजून एक दर्शन बाकी आहे, बरेच आहेत दर दर्शन मग घ्यायला इकडं. एक तास निघून जाईल. झालेत फायनली दर्शन वगैरे घेऊन सगळा. तर गुलाबी गुलाबी सगळा एक नंबर दिसतोय. चला आता फोटो बिटो काढूया आपण. फोटोग्राफर आलेत आपले, सध्या मुंबईवरूनच मागवले डायरेक्ट.
मध्ये मध्ये काय
हो चला आता वहिनी बोलतात गावी यायचं आहे आपल्याकडं, तर निघतायत आपल्या साईडला यायला.
चल
फोटो वगैरे झालेत काढून. चला बघू आता कुठे काय खायचं की आपण पुढे जायचं पन्हाळ्यावरती.
मावशी कुठे गेली?
ते काढ दादा चांगला.
फायनली दर्शन घेतलं, आता आम्ही चाललोय पन्हाळ्याला. पब्लिकला मागे बसवले सगळ्यांना.
मावशी नका टेन्शन घेऊ, मी हाय पाठी.
तर आता जाऊया पन्हाळ्यामध्ये, आपण गाडी वगैरे फिरवूया. एक गाडी आमची निघाली, त्याच्यामध्ये <laughs> डॉन बसले. चला आपण गाडी वगैरे फिरवून आपण पण निघूया त्यांच्या मागून. आता तुम्ही बघाच पुढे आपण जाते पन्हाळ्याला आणि तिथूनच पुढे रत्नागिरीला जायचं आहे. तर आलोय, बघूया आता किती किलोमीटर आहे. दाखवतोय दहा मिनिटाचा रस्ता दाखवतोय. तर पुढे जाऊ आपण. डायरेक्ट गाडी जाते किल्ल्यावरती, बघण्यासारखं आहे, मग दाखवतो. चला आपली गाडी एक पुढे आहे, बघून घ्या तुम्ही. गॅस भरायला थांबलो, नशीब भेटला आपल्याला. त्याच्यानंतर आपण काय डायरेक्ट रत्नागिरी नाही तर देवरुखला आपण भरू साखरप्याला. आपण आंबाघाटनी प्रवास करणार आहोत ना, त्याच्यामुळं. तर आता ह्याच्यानंतर आपण जाऊया पन्हाळ्यावरती. पन्हाळा पण किल्ला दाखवतो. पण पन्हाळा फोर्टवरती पहिली गाडी लवकर आली, आपल्याला थोडा उशीर झाला सी एन जीमुळं. तर आपण आलो इथे. गाईड वगैरे नको आम्हाला. गाडी वगैरे पार्किंग केले आता आपण. मस्त समोरचा आता व्ह्यू घेऊ आणि निघू. आपल्याला पण उशीर होतो जायला.
इकडे पार्किंग होती मी सगळं.
वरती माकड आहेत. हा बघा, कुणा राईड पाहिजे घेऊन टाका, फुकट काय मिळत नाही, सगळा पैशावरतीच आहे. शेवटची भेट घडली होती महाराजांची शंभूराजांसोबतची इथे. कैदखाना पण आहे, मागे आलो होतो मी पण इथे. मस्त वाटतं एकदम, थोडकच आहे. गाडीच किल्ल्यावर येते तर विषयच नाही, डायरेक्ट उतरला की डायरेक्ट किल्लाच. सनसेट बघा, संध्याकाळचा व्ह्यू बघा तुम्ही, मस्त एकदम. गावं खाली, भाग्यशाली आहेत ही गावं पण. एकच नंबर सीन आहे. पुढे बघूया काय काय फिरायला भेटतंय आपल्याला. मस्त एकदम बांधकाम बघा, पहिल्याचं बांधकाम आहे. आणि आतमध्ये पण आहे, बघू आतमध्ये काय काय आहे. गेट बनवलेत, कैदखाना आहे बघा तुम्ही. हे असं पहिल्याच्या काळात बघायला भेटत, कसं बांधकाम वगैरे केलंय व्यवस्थित, नक्षीकाम बघा. हे बघा इकडे पण आहे, विंडो आहे. बघा नजारा बघा वरती. आपण तिथे पण जाणार आहोत थोडा वरती, तिथं पण बघायला आहे. इथून गेलो का आपण तिथे गाडी पार्किंग केली की इथून सरळ यायचं खाली. पूर्ण किल्लाच आहे, पॉइंट आहे, गाडी घेऊन फिरायला लागतं. एक दीड तास दोन तास लागतात पूर्ण फिरायला. चला आपण ह्याचे फोटो पण काढून घेऊ. हा हरिहरेश्वर हिम्मतगड किल्ले हिम्मतगड आपल्याकडे आहे. चला आपण आता बघूया वरती, मागे गेलो होतो आता पण बघू जाऊया. इथं आहे एक नंबर असं खालून गाड्या जातात. फिरण्यासारखं खूप आहे, टाइम भेटला पाहिजे फिरायला यायला. असं आपण जाऊया वरती. छोटे छोटे रस्ते असे काढून ठेवले. डायरेक्ट आलो वरती, बघा तुम्ही व्ह्यू बघा. तर आपण आता पटकनच निघणार आहोत आपल्याकडे घरी जायला. सनसेट बघा, संध्याकाळचा मस्त माहोल असतो.
तर चला आपण काहीतरी खाऊन घेऊ आणि निघू घरी जायला. हे पाय टेकत टेकत वरपर्यंत आले, दमली
हा, वन टू थ्री, बघ वरती बघ.
दमले आता. खाली बघ तिकडं
मसाई पठार म्हणून आहे.
कुठे इथं आहे ना ते,
नाही त्या पठारावरती. आणि तो एवढा मोठा प्लेन एरिया आहे, एवढा मोठा प्लेन एरिया की त्या ठिकाणी तुमची गाडी गेली की गाडी ही त्याला रस्ताच कळत नाही. आपण कुठे निघालोय, किती किलोमीटर निघालोय, काय ते, तर रस्ताच कळत कळत नाही.
तिथेच पावनखिंड आहे ना समोर ते.
आणि त्याच्या तिकडं ही इथून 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 पॉईंट स्टार्ट होत्या ती त्या एंडपर्यंत, तिकडं त्या कोपऱ्यापर्यंत. तो जो हा ते टोक आहे का नाही पठाराचं,
तो समोरचा टोक दिसतो तोपर्यंत.
हा बरोबर.
त्या पठाराचं टोक आहे का नाही त्या ठिकाणी खिंड आहे खाली तिथं बरं तिथून. आणि शिवाजी महाराज म्हणजे ज्यावेळेला ते बाजीप्रभू देशपांडे म्हणले की गडावरती हे हे फडकवा, मशाल लावा म्हणून, तर त्यावेळेला इथून इथून खालनं मारली होती, इथून इथून खालनं तोप मारली होती इथून, या इथून.
हा अच्छा, ते पठारावरून खाली.
हे हे जे आहे की नाही इथे हे शेत की नाही, हे शेत त्या शेत आहे ना, त्या इथे ह्या शेतावरनं तो डांब आहे की नाही
हा शेतावरून. हा
हा
त्या त्या एरियातून तिथनं मारली होती तोप. तिथे तोपाचा गोळा इथं आला, त्याला लागला इथं. हे कॉर्नरला इथं जे चीर पडलं की नाही तिथं तिथं
हा बरोबर. इथे चीर पडले.
हम्म ती नाही चीर, ती ती असा प्लेन असा आडवा गेल्यानंतर ती वर आहे की नाही असं, तो वर बसलाय तो गोळा.
हा बरोबर.
हा हा तो हे इथं आला का?
हा इथं आज गोळा बसला होता, ह्याचा तोपचा गोळा बसला होता. हे तीन दरवाजे, हा एक नंबरचा, याच्या खाली तो इथला दुसरा आणि तो
हा
हा हा बरोबर, वरती येतो.
तिसरा, तो आहे की नाही तो एंट्रीला.
गाडी येते ते आतमध्ये खाली.
हा हा एंट्रीला हे हे तीन दरवाजे, त्याला सेफ्टी पर्पज हे तीन दरवाजे, एक दोन तीन असं आहेत दरवाजे. हा पहिला दरवाजा, इथं दुश्मन आला की इथं पहिला हे केलं जायचं, अडवलं जायचं.
हा बरोबर.
त्या ठिकाणी मध्ये इथं वाघ वगैरे होते, ते वाघाचा पिंजरा इथं होता, तो खाली आहे की नाही तो वाघाचा पिंजरा, इथं इथं वाघ वगैरे सोडायचे दुश्मन आला की
बरोबर. हा
हम्म
त्यांच्या अंगावरती. आणि त्यानंतर तिसरा दरवाजा तो, त्या दरवाजा पार केला की आत किल्ल्यात एंट्री केली. म्हणजे हे किल्ले म्हणजे पूर्ण हे किल्ल्यात एंट्री केली.
हम्म.
ह्या किल्ल्यामध्ये बरेचसे असे वैशिष्ट्य आहेत पण माहिती नाही पडत आपल्याला.
बरीच म्हणजे आम्हाला जितकं माहिती आहे ते, म्हणजे आम्ही पण आता ते गाईड लोकांचं वगैरे ऐकलंय बरं.
हा
आणि इथून ही जी नाळ हे आहे की नाही, इथून ही गटर आहे, गटर ही गटर आहे, हे आहे की नाही, हे हे आहे की नाही, हे आहे की नाही, हे शेवटला इथं आहे की नाही,
पण एकदा एवढा हमला नाही होणार. हा हा
हा
इथून खाली पूर्ण पाक गडाच्या त्या कोपऱ्यापर्यंत गटर आहे, इथून खाली गेलेली इतके मोठी गटर आहे.
बरोबर, मोठे आहे.
ती गटर अशी आहे की इथून म्हणजे कोण म्हणजे शौचालयाला वगैरे बसले, म्हणजे टॉयलेटला वगैरे, तर ते सगळे जे पाणी आहे ते ही सेंटरला जी गटर आहे, इथून खाली जायचं सगळं पाणी.
हा
म्हणजे सगळ्या गडाचं पाणी जे आहे की नाही ते सगळं पाणी हे नाल्यात नाही, इथनं खाली पाणी जायचं,
हा
सगळीकडे मिळून यायचं आणि ते यायचं.
इथनं जायचं.
ती मेन गटर आहे. ते आम्ही या गटर पण आम्हाला वाटतं आम्ही इथं पण आत गेलो होतो, तिथनं दोन अडीचशे मीटर आत गेलो होतो.
आतमध्ये मोठी आहे गटर लाईन. हम्म.
आता पण आहे, पण आता कसं आहे त्या ठिकाणी घोरपडी असतील, पाले असतील, वटवाघूळ असतील. आम्ही आता जे आम्ही ज्या वेळेला गेलो होतो म्हणजे आम्ही त्यावेळेला दहावी अकराला होतो. आम्ही तिघंजण होतो मित्र मित्र तिघेजण आम्ही मोबाईल टॉर्च लावून, त्यावेळेला अँड्रॉइड नुसता फोन आला होता, नुसता लॉन्च झाला होता Android phone, Samsung Champ Android, सॅमसंगचा चॅम्प नव्हता काय तो नुसता चालू झाला होता अँड्रॉइड फर्स्ट व्हर्जन.
हा
ते आम्ही बॅटरी लावून आम्ही गेलो होतो पूर्ण. आता इथून दोनशे ते अडीचशे मीटर आम्ही आत गेलो होतो. आमची पैज लागली होती, आम्ही पाठोपाठ होतो. मग आम्हाला आत अंधार जाय अंधार दिसा बंद झाला, म्हणजे अंधार टॉर्चने पण आम्हाला एकमेकांचे चेहरे दिसत नव्हतं, एकमेकांचे चेहरे दिसत नव्हते एवढे डिस्टन्स. मग त्यानंतर आम्ही आत म्हणलो आणि काहीतरी यायचं म्हणलो आणि आत गेल्यानंतर आम्हाला गार लागायला सगळं, आतली फरशी वगैरे.
हा
पन्हाळा किल्ला शिवाजी महाराजांना बांधलेला नाही बरं का हा पन्हाळा किल्ला, ह्या पन्हाळा किल्ला हा सिद्धेश्वर जो हे केला होता, सिद्धेश्वरने इथनं मारली होती.
संजीवन कॉलेज आहे इंजिनियरचं पण इथे समोरच बघा,
ते सिद्धींच्या
आणि ह्यो पन्हाळा किल्ला आहे की नाही, ह्यो पन्हाळा किल्ला आहे पन्नराजाचा. पन्नराजा म्हणून होता शिवाजी महाराजांच्या पण आणि ते म्हणजे मुघलाच्या पण फार पूर्वी त्या पन्नराजा शासन इथं होतं. आणि या पन्नराजावरनं पन्हाळा नाव पडलं. मग ते ज्यावेळेला मुघलाच्या ताब्यात आला तर त्यावेळेला शिवाजी महाराजांनी हा पन्हाळा किल्ला घेतला लढाई करून. मग त्यावेळेला हा पन्हाळा किल्ल्यावरनं ते विशाळगडावरनं पन्हाळा आले. त्याच्यावर ज्यावेळेला चालवलं की नाही त्यावरती विशाळगड येत आहे पुढं, तिथनं मला वाटतं एक तीस चाळीस किलोमीटर आहे, तीस किलोमीटर आहे इथून.
विशालगड ना.
तर तीस किलोमीटर इथनं विशाळगडावरनं ते आले त्यावेळेला इकडं. आणि इथं मध्ये खिंड आहे, त्या विशाळगडापासून पुढे वीस किलोमीटर अंतरावरती खिंड आहे. त्या इथून खिंड दहा किलोमीटर आहे, इथून इथून दहा किलोमीटर खिंड आहे ती.
ते काय सांगते माहिती आहे, इथे आहे ना
तर दहा कि दहा किलोमीटर त्यांचा इथं बाजीप्रभू देशपांडे ज्यावेळेला इथं मशाल दिसल्या तर त्यावेळेला त्यांनी तिथे जीव सोडला. मग त्यामुळे इथं मोठा मोठा पुतळा आहे.
हा बरोबर, वरती आहे ते
समोर आहे नाही का तो तिट्यावरती.
हम्म.
बघा इकडे वाघाच. हे वाघासाठी ठेवलेलं होतं, तिथे वाघ ठेवायचे संरक्षणासाठी. त्यांची पाण्याची सोय केलेली होती. विहीर आहे इथे. हे दोन नंबर गेट आहे इथं. हे दुसरा गेट बाहेर बघितला ते पहिले, आणि त्याच्यानंतर तिसरा गेट बाहेर आहे. चला आपण पण आता निघू. इथे पण अशी वाघाची नख हे केलेली आहे, अजून आहेत तिथे. चला आपण पण काहीतरी खाऊन आणि मग निघूया आपण घरी जायला. माहिती ऐकल्याप्रमाणे बघितलं असेलच तो आतमध्ये एक दरवाजा आहे आणि तिकडे वाघ वगैरे ठेवायचे संरक्षणासाठी. आणि हा तिसरा दरवाजा आहे आणि इथूनच आता बाहेर पडायला जागा आहे आपल्याला.
किल्ल्याला खूप महत्त्व आहे या. आता सगळी वस्ती झाल्यामुळे आपल्याला काय त्याच्यामुळे समजत नाही, नाहीतर किल्ल्यावर बऱ्यापैकी माहिती देणारा पाहिजे. हे छोटीशी एक बाग पण आहे मस्तपैकी. पावसाळ्यामध्ये कम आलो होतो, एक नंबर आहे पावसाळ्यात, बघण्यासारखं आहे ते. बघू शकता ओल्ड is gold कसली बनवली बघा, एक नंबर बनवलेली आहे. आता दिसायला भारी दिसतं. आणि त्याच्यासोबतच हा बघा कसा बनवलेला आहे. तिथं आपण बघितला श्रीवर्धनला तसाच काहीतरी ह्याचा पण प्रकार आहे. सिंहाचा दाखवलेला आहे लुक, डिझाईन वगैरे मारून सगळा वेस्टेज लोखंड आहे, सळ्या आहेत, पाईप आहेत हे लोखंडाचे, आणि कलर मारून व्यवस्थित त्याला केलेला आहे. आणि बघा बाजीप्रभू देशपांडे खिंड लढवली, त्यांचा स्मारक आहे इथं चौकामध्ये. तुम्ही माहितीमध्ये ऐकलं असालच. गाडी बघा कशी बनवली, एकदम मॉडीफाय केली आहे. मला वाटतं अल्टोचा का कोणता काय विषय काय माहिती नाही. तर चला आपण पण आपल्या माणसांना शोधूया आणि निघूया आपण जायला घरी. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये सांगाच आपल्याला, आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.